श्री स्वामी समर्थ. किचनमध्ये देवघर असेल तर कोणते नियम पाळावेत? प्रत्येकाला देवघरासाठी पुरेशी जागा उपलब्ध होणं शक्य नसतं. अशा वेळी देवघर कुठे ठेवावे म्हणजे त्याची पूर्ण पवित्रता राखली जाईल. खरं तर किचनमध्ये देवघर ठेवायचे नसते, परंतु कधी कधी अडचण अशी होते की जागा अपुरी असते. सध्या फ्लॅट सिस्टममध्ये देवघर ठेवण्यासाठी पुरेशी जागा नसते किंवा मग काही जणांचे घर अगदी दोनच रूमचे असते. अशा वेळी देवघर ठेवण्यासाठी जागा उपलब्ध होत नाही, म्हणून बरेच लोक किचनमध्ये देखील देवघर ठेवत असतात. परंतु किचनमध्ये देवघर जर ठेवले असेल तर कोणती काळजी घ्यावी याबद्दल आपल्याला काही नियमांची माहिती असणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार विचार केला तर घराच्या आतील जागेच्या व्यवस्था खूप महत्त्वाची मानली जाते. घरातील कोणती वस्तू कुठे ठेवली आहे आणि तिचे स्थान कुठे असावे हे खूप महत्त्वाचे ठरते. हॉलपासून ते बेडरूमपर्यंत आणि किचनपासून ते देवघरापर्यंत प्रत्येक स्थान सकारात्मक ऊर्जा घरात कायम राहावी म्हणून महत्त्वाची भूमिका बजावत असतात. आता अनेकाच्या किचनमध्येच देवघर असते, हे बरोबर आहे का? आणि असेल तर कोणत्या नियमांचे पालन करावे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्यावेळी आपल्यावर काही मोठं संकट कोसळतात तेव्हा घरातल्या एखाद्या शांत ठिकाणी बसून आपण मन मोकळं करतो, रडतो, अगदी हक्कानं भांडतो. ती जागा असते आपलं हक्काचं देवघर. हिंदू धर्मात घरात देवतांचा वास असण्याला महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळेच घरात देवासाठी मंदिर बांधले जाते. घराचे प्लॅन करण्याआधीच देवांचे स्थान निश्चित केले जाते. असे मानले जाते की जर घरात मंदिर असेल तर सकारात्मक ऊर्जा राहते. त्यामुळे सर्वात पवित्र असलेल्या घरातील मंदिरासाठी लोक जागा निवडतात. वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या घरातील कोणतीही जागा योग्य पद्धतीने व्यवस्थित नसेल तर वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. अशाच प्रकारे अनेकांच्या घरात जागेअभावी घराच्या किचनमध्येच देवघर उभारले जाते. अशी मान्यता आहे की ज्या ठिकाणी देवघर आहे ती जागा स्वच्छ आणि कोणत्याही व्यसनापासून मुक्त असावी. खरं तर देवघराची जागा घरात वेगळी म्हणजे इतर स्थानापासून दूर असावी. देवघर अशा जागी हवे जिथे जास्त आवाज किंवा गोंगाट नसेल. देवघर शांत जागी हवे तरच तुमचे मन शांत होऊ शकते. तुम्हाला माहिती असेलच, जेव्हा आपले मन अस्थिर असते तेव्हा आपण शांत जागेचा शोध घेतो.
अशा परिस्थितीत देवघर खूप महत्त्वाचे आहे. देवघर ही घरातील अत्यंत पवित्र वास्तू आहे, जिथे दररोज पूजापाठ, धार्मिक अनुष्ठान, ध्यानधारणा केली जाते. देवघर म्हणजे आध्यात्मिक ऊर्जा आणि सकारात्मकतेचे स्रोत मानले जाते. त्यामुळे देवघरासाठी अशी जागा हवी जिथे आध्यात्मिक ऊर्जा वाढेल. 2. वास्तुशास्त्रानुसार देवघर अशा ठिकाणी हवे जी जागा शांत आणि स्वच्छ असेल, ध्यानधारणा आणि प्रार्थनेसाठी अनुकूल असेल. 3. देवघरासाठी ईशान्य दिशा सर्वोत्तम मानली जाते, कारण ही दिशा ऊर्जेच्या नैसर्गिक प्रवाहाशी सुसंगत असते. सध्याच्या सिस्टीमनुसार घरात अनेक जण देवघर वेगळ्या रूममध्ये बांधतात. वेगळ्या रूम बनवणे तसेच जागा कमी असल्याने शक्य होत नाही. तर काही जण हॉल किचनमध्ये देवाचे स्थान बनवतात. देवाचे ते ठिकाण पवित्र मानून तिथे त्यांची स्थापना जाते, त्याची रोज पूजा केली. खरं सांगायचं तर वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर हेच देवाचे पवित्र स्थान आहे, कारण स्वयंपाकघरातून आपल्याला आरोग्य, चव आणि सौंदर्य मिळवता येते. अशा वेळी जर तुम्ही किचनमध्ये मंदिर बांधत असाल किंवा ठेवत असाल तर वास्तूच्या काही नियमांची काळजी घेणे आवश्यक आहे. या संदर्भात आपण काही महत्त्वाच्या गोष्टी पाहणार आहोत. देवघर आणि स्वयंपाकघर कधीही एकत्र नसावे, कारण किचन अग्नितत्वाशी संबंधित असते. त्यामुळे देवघरातील सकारात्मक ऊर्जा बाधित होऊ शकते. देवघर म्हणजे शांतता, तर किचन म्हणजे अग्नी. हे दोन्ही विरोधाभास आहेत, हे तर आपल्याला माहीतच असेलच. याशिवाय पूजेचे स्थान किचनपासून वेगळे ठेवणे आवश्यक आहे, कारण किचनमध्ये स्वयंपाकाच्या प्रक्रियेतील गोंधळामुळे पूजेची पवित्रता प्रभावित होऊ शकते. स्वयंपाकघर हे घरातील असं एक स्थान आहे जिथे अन्न तयार केले जाते. त्यासाठी विविध पदार्थ आपण वापरतो. वारंवार तिथे काही ना काही शिजवले जाते. तसेच काही घरात मांसाहार देखील केला जातो. यामुळे किचनमध्ये अशुद्धता राहू शकते किंवा त्याचा परिणाम थेट देवघरातील ऊर्जेवर होऊ शकतो. किचनमध्ये सर्व प्रकारचे अन्न बनवले जाते आणि जर त्या ठिकाणी पूजेचे स्थान असेल तर मंदिराच्या पवित्रतेवर याचा परिणाम होऊ शकतो. किचन आणि पूजेच्या स्थानामध्ये सामंजस्य राखण्यासाठी दोन्ही एकत्र ठेवू नयेत, असे श्री सद्गुरूंनी सांगितले जाते.
स्वयंपाकघरातल्या मंदिराचा रंग कोणता असावा? जर तुम्ही किचनमध्ये मंदिर बांधत असाल किंवा ठेवत असाल तर त्याचा रंग लाल असावा हे लक्षात ठेवा. हिंदू धर्मात लाल रंग हा सर्वात पवित्र रंग मानला जातो. हा अग्नितत्वाचा रंग आहे. त्यामुळे स्वयंपाकघराचा रंगही लाल असेल तर तो वास्तूनुसार चांगला मानला जातो. किचनमध्ये मंदिर असेल तर त्याचा रंग लाल ठेवा. लाल रंग ठेवायचा नसेल तर पांढरा, पिवळा आणि तपकिरी रंगही शुभ आहे. स्वयंपाकघरातील मंदिराची दिशा. जर तुम्ही स्वयंपाकघरात मंदिर बांधत असाल तर त्याची दिशा नेहमी ईशान्येकडे ठेवावी. या दिशेमध्ये शुभ्र प्रभाव पडतो आणि यामुळे चांगली आणि सकारात्मक ऊर्जा देखील मिळते. वास्तूनुसार या दिशेला मंदिर बांधल्यास लाभ मिळतो. किचन आणि देवघर एकत्र ठेवले तर पूजा करताना अडथळा येऊ शकतो. किचन हे एक असे स्थान आहे जे नेहमी क्रियाशील असेल. तिथे काही ना काही सुरू असते, तर पूजा करताना शांत वातावरणाची आवश्यकता असते. किचनमध्ये होणारे आवाज किंवा सुगंध पूजा करताना तुम्हाला विचलित करू शकतात. वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये ऊर्जेचा प्रवाह गतिशील असतो आणि तिथे सतत हालचाल होत असते. देवघरासाठी महत्त्वपूर्ण असणारी शांतता आणि सकारात्मक ऊर्जा त्यामुळे बाधित होऊ शकते. त्यामुळे किचन आणि देवघर एकत्र ठेवू नये. काही कारणामुळे देवघर जर किचनमध्ये असेल तर वास्तुशास्त्रानुसार ते योग्य नाही. असे केल्याने मंदिराची पवित्रता बाधित होऊ शकते आणि यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतात. जो कोणी स्वयंपाकघरात अन्न शिजवतो तो सर्वप्रथम देवाला अर्पण करतो. स्वयंपाकघरात सात्विक अन्न शिजवावे लागेल हेही लक्षात ठेवा. स्वयंपाकघरामध्ये देवघर न ठेवण्याचे मूळ कारण म्हणजे स्वयंपाकघरामध्ये मांसाहार हे पदार्थ शिजवू नयेत आणि मासिक पाळीमध्ये स्त्रियांची सावली देवघरावर पडू नये. मासिक पाळीमध्ये स्त्रियांना स्वयंपाकघरात काम करावे लागते, तर अशा वेळी वारंवार त्यांची सावली देवांवर व देवघरावर पडत असते, जे पूर्णतः चुकीचे आहे. मासिक पाळीमध्ये स्त्रियांची सावली देवघरावर पडू नये म्हणून स्वयंपाकघर देवघरामध्ये ठेवत नाहीत. पण जर तुम्ही ते देवघर तुमची सावली पडणार नाही असे ठेवले असेल किंवा वर अडकवलेले असेल तर ठीक आहे. म्हणजेच देवघर ज्या कोपऱ्यात आहे त्या कोपऱ्यामध्ये तरी निदान त्या स्त्रीने फिरू नये. देवाच्या मंदिराच्या विरुद्ध दिशेला गॅस ठेवू नये, जेणेकरून देवाकडे पाठ फिरून अन्न शिजवू नये. पूर्वीपासूनच आपण ऐकत आलेलो आहोत की देवाकडे पाठ करून बसणे, अगदी त्याच प्रकारे देवाकडे पाठ करून अन्न देखील शिजवू नये. तुम्हाला ही माहिती आवडली तर लाईक आणि शेअर करा. तसेच अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया एक नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. श्री सद्गुरू स्वामी समर्थ. धन्यवाद.